नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला एक 4-5 टिप्स सांगणार आहे, जेणेकरून विना औषधी घरी बसल्या तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगले इरेक्शन आणि चांगलं लैंगिक आयुष्य जाण्यासाठी जर थोडीफार मेहनत घेतली तर तुम्हाला कुठेही डॉक्टरांकडं किंवा बाहेरची औषधी घ्यायची गरजच पडणार नाही. आणि मित्रांनो, याच विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे की विना औषधी आणि विना डॉक्टर तुम्ही घरच्या घरी लैंगिक समस्याला कसं सॉल्व्ह करू शकता त्याविषयी आपण आज माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून आपल्या या मराठी चॅनलचा आपल्या मराठी बांधवांना त्याचा चांगलं चांगलं बेनिफिट झालं पाहिजे आणि त्यांच्या लैंगिक आयुष्यामध्ये त्यांना सायंटिफिक इन्फॉर्मेशन चांगल्या प्रकारे मिळाली पाहिजे. तर मित्रांनो, चला तर आजचा जो आपला विषय आहे की विना औषधी किंवा विना डॉक्टर आपण laingik samsya न येण्यासाठी किंवा माइल्ड टू मॉडरेट ED आल्यानंतर आपण घरच्या घरी कसं सॉल्व्ह करू शकतो त्याविषयी आपण या व्हिडिओद्वारा आज माहिती घेऊया. तर मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. 10 लाखच्या वर लोकांना मी आज मार्गदर्शन केलेलं आहे. तर माझ्या अनुभवाचे बोल मी तुम्हाला सांगतो, तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. जर तुम्ही खरोखर या गोष्टींना जर फॉलोअप केलं तर मला वाटतं की तुम्हाला कोणत्याही ऑनलाईन औषधी मागवायची गरज नाही किंवा कोणत्याही डॉक्टरांकडे पण जाण्याची गरज भासणार नाही. तर मित्रांनो, कोणते हे 4-5 पॉईंट आहेत त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचे जे तुम्ही अवॉइड करता ते आहे टेस्टिकल मसाज. कारण आपल्या टेस्टीजमध्येच हार्मोन तयार होतात, तिथे एक सॅक असते, त्या सॅकमध्ये हार्मोन जमा होतात. जर टेस्टिकलची आपण चांगली जर मसाज केली, अप डाऊन किंवा राऊंड राऊंडने जर आपण मसाज केली तर तिथलं हार्मोनल स्टिम्युलेशन वाढतं, स्पर्मॅटोजेनेसिस वाढतं आणि ते टेस्टोस्टेरॉन हार्मोन जे असतं ते तिथून आपल्या ब्लड स्ट्रीममध्ये येऊन आपल्याला प्रॉपर इरेक्शन द्यायचा प्रयत्न करतं. तर मित्रांनो, टेस्टिक्युलर मसाजला तुम्ही लाईटली घेऊ नका. डेली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर कोणत्याही अल्फाजेन ऑइलसारख्या ऑइलनी जर तुम्ही टेस्टीची मसाज केली तर मला वाटतं तुम्हाला घरच्या घरी तुमचे टेस्टोस्टेरॉन लेवल वाढण्यासाठी आणि स्पर्म काउंट वाढण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. 2 नंबरवर ठेवेल मी की तसंच ज्याप्रमाणे टेस्टीची मसाज करतो आपण त्याचप्रमाणे जर रेग्युलर बेसिसवर तुम्ही जर ऑइल मसाज कोणत्याही अल्फाजेनसारख्या ऑइलने डेली अगर पेनिसची म्हणजे इंद्रियाची जर मसाज 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर केली, जर तुमच्यासारखे अल्फाजेन ऑइलसारखे ऑइल नसतील हां, तर तुम्ही साधं खोबऱ्याच्या तेलाने पण तुम्ही मसाज करू शकता. 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी जर मसाज केलं तर तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढून आणि आपल्या पेनिसच्या स्पंजची जिथं रक्त ॲब्झॉर्ब होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला इरेक्शन येतं, त्याची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी आणि तिथले टॉक्सिन तिथून बाहेर नेण्यासाठी या पेनिस मसाजची आपल्याला नक्कीच बेनिफिट मिळू शकतात. नंबर 3वर ठेवेल मी की मेरिडियन डाईट. मेरिडियन डाईट काय असतं की जे काही आपल्या धर्तीवर उगवतं, जे आपल्याला नैसर्गिक पद्धतीनं भेटतं, जसे की फळे, भाज्या, पाला आहे, त्या प्रकारचं जे फळं आणि भाज्या आहे याचं प्रमाण आपल्या डाईटमध्ये 75% ठेवायचं आणि चपाती वगैरे जे काही भात वगैरे असेल त्याचं जे प्रमाण आहे ते 25% ठेवायचं. आणि जे काही तुम्हाला गोड खायची इच्छा असेल तर निसर्गाने जे गोड पदार्थ दिले आहेत किंवा जे निसर्गाने फ्रूट्स दिले आहेत ते फक्त गोड पदार्थ घ्यायचे, पण वरून ॲडेड शुगर किंवा ॲडेड सॉल्ट हे आपल्याला घ्यायचं नाही, त्याला आपण मेरिडियन डाईट म्हणतो. आजच्या घडीला अमेरिकन हार्ट असोसिएशन आणि अमेरिकन डायबिटिक असोसिएशन हे या मेरिडियन डाईटलाच जास्त फॉलोअप करत आहेत आणि त्याच्यामुळं तिथलं ब्लड प्रेशरचे, डायबिटीजचे आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनचे जे इम्पोर्टेन्सीचे पेशंट होते ते खूप बऱ्याच प्रमाणात कमी झालेले आहेत. म्हणून आम्ही तुम्हाला ॲडवाईस करू की मेरिडियन डाईटच तुम्ही तुमच्या डाईटमध्ये जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करा. आणि डाईट पण घेताना संध्याकाळचं जेवण जे आहे तुम्ही 6-7 वाजता घ्या. त्याच्यानंतर 7 वाजतापासून तर सकाळी नाश्त्यापर्यंत 10 वाजेपर्यंत तुम्हाला उपाशी राहायचं आहे, काहीच घ्यायचं नाही आहे, पाण्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच घ्यायचं नाही आहे. म्हणजे काय होतं की हे 12-13 तास जे आपल्याला आपल्या गट सिस्टमला आराम मिळतो, तर तिथले टॉक्झिन बाहेर काढण्यासाठी आणि डायजेस्टिव्ह सिस्टम चांगली ठेवण्यासाठी आणि ॲसिडोसिस चांगली ठेवण्यासाठी आपल्याला या फास्टिंगची आपल्याला नक्कीच मदत होते. म्हणून जर तुम्ही जेवण म्हणजे 7च्या नंतर जेवण करत नसाल आणि सकाळी 10 वाजता नाश्ता करत असाल तर इतक्या वेळामध्ये आपली बॉडी चांगलं डिटॉक्सिफिकेशन करू शकतं. त्याच्यानंतर मी 4 नंबरवर ठेवेल की डेली वॉकिंग. आता केव्हा केव्हा वॉकिंग तुम्हाला शक्य नसतं, तर तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल, तुम्ही तिसऱ्या चौथ्या फ्लोअरवर तुमचं ऑफिस असेल, तर माझं एकच ॲडवाईस कमी करेल की ज्या कमीत कमी तुमच्या कारचा किंवा स्कूटरचा वापर करा. लांब थोडं कार किंवा पार्किंग, आता पार्किंगचे खूप प्रॉब्लेम झाले आहे मोठ्या शहरामध्ये, तर काहीच तुम्हाला समजू नका. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्या ऑफिसच्या खालीच आपली पार्किंग पाहिजे, तसं नाही आहे. थोडी पार्किंग लांब ठेवा आणि तिथून डेली तुम्ही वॉकिंग या आणि वॉकिंग जा. इतकं वॉकिंग केलं किंवा थोड्याशा पायऱ्या चढले तरी this much walking half an hour in the day is a sufficient to keep you healthy. तर इतकं वॉकिंग करणं तुम्हाला अत्यंतच गरजेचं आहे. आणि नंबर 5वर ठेवणार मी, ते खूप महत्त्वाचं आहे, केगल्स एक्सरसाइज. आता केगल्स एक्सरसाइजबद्दल तर मी तुम्हाला भरपूर व्हिडिओ दिले आहेत, भरपूर तुम्हाला माहिती पण दिलेली आहे. पण सिम्पल तुम्हाला वेळ जर नसेल तर सिम्पल जेव्हा केव्हा तुम्ही 5 ते 6 वेळा युरिनलला जाता तेव्हा तुमच्या युरिन फ्लोला 1 2 3 बोला, स्टॉप करा.
अजून चालू करा. 1 2 3 बोला, अजून स्टॉप करा आणि चालू करा. सिम्पल ड्युरिंग the urinal ही पण तुम्ही एक्झरसाईज केलं तरी बेस्ट किगल्स एक्झरसाईज म्हणून ओळखलं जातं. आणि या किगल्स एक्झरसाईजमुळं तुमच्या पेल्विकचे फ्लोअर्स जे मसल असतात ते स्ट्रॉंग होतात. तर मित्रांनो, हे 5 ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, जर उद्यापासून तुम्ही अंमलात आणल्या तर मला वाटतं तुम्हाला कोणत्याही कॉस्टली अश्वगंधा शिलाजीसारखी औषधाची गरज पडणार नाही आणि कोणत्याही डॉक्टरकडे जाण्याची पण गरज पडणार नाही. तर घरच्या घरी सिम्पल उपाय जर तुम्हाला पाहिजे असेल तर आजपासून मी दिलेलं तुम्हाला डाईट, मी तुम्हाला दिलेलं एक्सरसाइज, किगल्स एक्सरसाइज आणि टेस्टिक्युलर मसाज आणि पेनल मसाज आजपासूनच सुरू करून टाका. आणि within a span of 1 month तुम्हाला काय रिझल्ट भेटतात ते माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद मित्रांनो.